नमस्कार, मी पौर्णिमा भालेकर. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर मला बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी कमेंट केली की ताई तुमची बिझनेस जर्नी तर तुम्ही सांगितली, बरं तुमचं शिक्षण कसं झालं आणि कोणत्या पद्धतीने झालं आणि तुम्ही कोणत्या परिस्थितीतून वर आलात. म्हणजे एक दोन मैत्रिणींनी माझ्या कॉल केला तर मी त्यांना माझी स्टोरी सांगितली. तर त्या म्हटलं तुम्ही त्याचा व्हिडिओ बनवा एक, की तुम्ही म्हणजे इथपर्यंत कशा पद्धतीने आल्यात, की तुमचं माहेरबद्दल आता सासर सासरीत मी सांगितलं, तुमचं माहेरचं आम्हाला पण ऐकायचं आहे. कारण की माझ्या ह्या you YouTube चॅनलमुळे एवढ्या ऑनलाईन मैत्रिणी झाल्यात ना की प्रत्येक आमच्या स्त्रीची स्त्री जातीला एक असं असतं की प्रत्येकीच्या मनातलं ओळखता येतं आम्हाला की हिच्या मनात काय चाललं आहे, तिच्या मनात काय चाललं आहे. आणि त्याच्यामुळंच का होय ना इतक्या म्हणजे ऑनलाईन माझ्या हे झाल्यात मैत्रिणी की त्यांनी मला कॉल करून सांगितलं ताई तुम्ही याच्याबद्दल व्हिडिओ नक्की बनवा. तर मी म्हटलं बनवते, म्हटलं हिंदीमधून बनवू का मराठीमधून बनवू, त्या म्हटलं आपल्या मराठी भाषेमधूनच बनवा. तर चला मग तुम्हाला मी आज माझ्या माहेराबद्दल सांगणार आहे की माझा जन्म पंचवीस एक एकोणीसशे नव्वद साली झाला, सव्वीस जानेवारीच्या अगोदर. तसं तर आम्ही तीन बहिणी आणि एक भाऊ, आणि माझी मोठी बहीण झाल्यानंतर मी दुसरी मुलगी झाले. आणि तरीही माझ्या वडिलांनी माझं नाव सोनाली ठेवलं. आणि नंतरून सोनाली ठेवल्यामुळं आणि कसं दोन दोन मुली झाल्यावर तेव्हाच्या काळातलं आपल्याला एवढं काही माहीत नाही, आणि म्हणजे तरी पण माझ्या आईवडिलांनी आम्हाला भरपूर जीव लावला. नंतर माझा भाऊ झाला आणि नंतर माझी बहीण झाली. असे म्हणून आम्ही चौघं बहीण भावंड आहोत. तर दोन हजार दोनपर्यंत माझ्या लाईफमध्ये एवढं सुख होतं, एवढं सुख होतं ना की ते सुख मी तुम्हाला शब्दात पण सांगू शकणार नाही, एवढं सुख माझ्या आयुष्यामध्ये होतं. आणि तेव्हा मात्र समज नव्हती की आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे. कारण त्यावेळेस काय सहावी सातवी म्हणजे आत्ताच्या सहावी सातवीचे मुलं आणि आपल्या त्या काळच्या मुलामध्ये फार डिफरंट आहे. कारण की त्यावेळेस आपल्याला मोबाईल नव्हते, काय नव्हते, फक्त ल लपवाछपवी पकडापकडी हेच खेळ माहीत होते. त्यामुळं आपल्याला ह्या ज्या मुलांना ज्ञान आहे तेवढं आपल्याला ज्ञान नव्हतं. आणि नंतरून दोन हजार तीन साली घटस्थापनेच्या दिवशी माझे वडील एक्सपायर झाले. एक्सपायर झाल्यानंतर आम्हाला बाहेरची दुनिया कळली की आपल्याकडे जे होतं त्याचं आपल्याला महत्त्व कधी कळलं नाही. की द दोन हजार दोनपर्यंत म्हणजे लाईफ तुम्हाला सांगते ना माझी इतकी चांगली होती, इतकी चांगली होती की तेव्हा अख्ख्या एरियामध्ये कोणाची तर टी व्ही नसन, फक्त टी व्ही आमच्या घरी होता, फक्त टी व्ही आमच्या घरी होता. आणि माझे वडील वडिलांनी आम्हाला एवढं खायला प्यायला घातलं आहे ना चांगलं चांगलं की आता त्याची अपेक्षा पण नाही आम्हाला. की त्यावेळेस तेवढं खायला खायला प्यायला भेटणं फार मुश्किल होतं. कधी दोन हजार दोन दोन एकोणीसशे नव्वद ते दोन हजार दोन सालापर्यंत. आणि तुम्हाला खरं सांगते, आम्ही कधी पुरणाची पोळी खाल्ली नाही. माझे वडील नेहमी करंजीतून आम्हाला खवा आणायचे आणि माझी आई आमच्यासाठी खव्याच्या पोळ्या बनवायची. परंतु दोन हजार ते तीन साली माझे वडील एक्सपायर झाल्यानंतर आम्हाला बाहेरची दुनिया कळली, नातेवाईक कळले की कोण आणि काय कशा पद्धतीने आपल्याला यूज केले. की माझ्या वडिलांनी जवळजवळ माझ्या ना आईच्या नात्यातले आणि त्यांच्या नात्यातले जवळजवळ दहा पंधरा मुलं सांभाळली, घरी घरी सांभाळली. की माझ्या वडिलांचा आपण रस पितो ना, तो चरक म्हणतात त्याला, आणि ते दोन असतात ते नवरा नवरी म्हणतात त्याला मध्ये, ते बनवत होते माझे वडील. त्याच्यामुळे आमच्या ग आमच्या इथं नेहमी माणसाची गर्दी राहायची आणि नोकर चाकर कामासाठी राहायचे. त्यामुळं एवढं म्हणजे आम्हाला कधी वाटलं, आम्ही कधी गिरणीत गेलो नाही माझे वडील असताना, कधी दुकानात नाही गेलो. आणि नंतरून मात्र वडील गेल्यानंतर आम्हाला बाहेरची दुनिया कळाली की खरंच आपल्याकडे जे होतं ते मोल आपण शब्दात पण सांगू शकत नाहीत. त्यानंतर मग माझ्या बहिणीचं लग्न झालं त्याच साली, आणि त्या वर्षापासून तो आज वर्षापर्यंत माझ्या जीवनात इतकी कसोटी आली, इतकी कसोटी आली ना, ती कसोटी कोणत्याही स्त्रीच्या जीवनात येऊ नये असं मला तरी वाटतं. कारण माहेरी माझं नाव सोनाली आहे आणि सासरी माझं नाव पौर्णिमा आहे. आणि मग तरी माझ्या आईने आमचं शिक्षण केलं, अकरावी बारावीपर्यंत आम्हाला शिकवलं. आणि माझा भाऊ माझ्या मागे लगेच होता, वर्षांनीच फक्त होता. आणि मी दहावीला गेले तो नववीला आला, मी अकरावीला दहावीला आला. आणि नंतरून मग मी कामासाठी पण बाहेर पडले. मी कॉलेज करून रोज कुणाच्या ना कुणाच्या कामधंद्यासाठी जाऊ लागले. कारण घरची परिस्थिती जर मी म्हटलं ना, मागचा व्हिडिओ बनवला होता, जबाब जबाबदारी जर आली ना आपल्याला तर माणूस हुशार होतो. मग जबाबदारी आल्यामुळं माझं मलाच कळायला लागलं की आपण पण काहीतरी केलं पाहिजे, आईला साथ दिली पाहिजे. तर मग काम करता करता मी बरेच म्हणजे रोज रोज एकही दिवस घरी न राहता कामाला जाऊ लागले. आणि नंतरून दोन हजार नऊ साली, एक फेब्रुवारी दोन हजार नऊ साली माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर एका महिन्यानेच परत माझ्या भावाचा नंबर आंबी येथे तळेगाव लागला. आणि नंतर माझा भाऊ पण माझ्याकडे राहण्यासाठी आला. नंतर परत मग सासरी म्हणा माहेरचे थोडंसं ताण ताणतणाव निर्माण झाले. बरं त्याच्यातून पण आम्ही मागं नाही हटलो. आणि माझा भाऊ पण आज सक्सेसफुल इंजिनियर झाला. माझ्या दो दुसऱ्याही बहिणीचं लग्न झालं. आणि माझं मी बारा वर्ष फक्त घरातच होते. चूल आणि मूल हाच प्रकार होता. आणि मी ते विसरूनच गेलते की आपल्याला का आपल्यामध्ये काहीतरी आहे, काहीतरी आपण करू शकतो. परंतु बारा वर्षानंतर जेव्हा माझ्या मिस्टरांनी मला संधी दिली शिकण्याची, तर मी शिकले आणि आज हा व्यवसाय स्टार्टअप केला.
आज हा व्यवसाय स्टार्टअप केला. म्हणून म्हणते मैत्रिणींनो, हायतवर माणसाचं महत्त्व जाणून घ्या, कारण वडिलांची किंमत काय आहे ना, ज्याला वडील नाहीत आणि आईची किंमत ज्याला आई नाही त्यालाच कळते. त्याच्यामुळं आता आम्ही जे यशस्वी झालो आहेत त्याच्यामध्ये नक्कीच आमचा आई वडिलांचा सुद्धा सहभाग आहे. कारण जर आई वडिलांनी आम्हाला जन्म जन्म जर दिला नसता तर आम्ही आज इथपर्यंत आलो नसतो. म्हणून आहेत तोपर्यंत आई वडिलाची जाण करा, कारण की आई वडील ज्यांना नाहीत ना त्यांची किंमत फक्त त्यांनाच कळते. तर हा व्हिडिओ माझा माहेरचा तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करून सांगा. धन्यवाद.